रामकृष्ण हरी माऊली. माऊली, आपण श्रीमद् भगवद्गीता एक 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 भगवद्गीतेतील श्लोक आपण चिंतनासाठी घेत आहोत आणि फार विस्तारानं नाही पण संक्षिप्त रूपामध्ये मला जेवढं काही त्याच्यावरती चिंतन मांडता येईल त्या पद्धतीने मी मांडण्याचा प्रयत्न करतोय आणि आपल्या सगळ्यांची साथ त्याला मिळत आहे. त्याच्यामुळं उत्तरोत्तर माझ्या पण मला पण उल्हास येतोय की आपणही काहीतरी अशा पद्धतीनं चिंतन करावं की जेणेकरून आपल्याही स्वतःच्याही बुद्धीमध्ये ज्ञानामध्ये भर पडेल. हा एक चांगला उपक्रम माझ्याकडून मी करण्याचा प्रयत्न करतोय आणि आपल्या सगळ्यांचं सहकार्य मिळतंय. परत एकदा मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आपण जास्तीत जास्त पद्धतीनं लाईक करावं, शेअर करावं आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करावं अशी विनंती करतो. आणि आता इथं कुरुक्षेत्राच्या ठिकाणी चालू असणारा हा प्रसंग अध्याय क्रमांक दोन श्लोक क्रमांक चार अर्जुन भगवंताला बोलू लागला. आतापर्यंत भगवंताने मागील दोन श्लोकामध्ये अर्जुनाला सांगण्याचा प्रयत्न केला, हेच सांगितलं की अरे तुझ्या मनात जे काही प्रश्न आहेत ते सगळे सगळे प्रश्न बाजूला टाकून दे. तू आता फक्त शत्रू समोर शत्रू आहे आणि तुला त्याच्यावर विजय मिळवायचा आहे, त्या शत्रूचा नायनाट करायचा आहे, एवढंच एक ध्येय तुझ्या मनामध्ये ठेव, बाकी दुसरा कसलाच विचार तू करू नको. अशा प्रकारचा अर्जुनाला भगवंताने त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. पण एवढं असून सुद्धा सांगितल्यानंतर सुद्धा अर्जुनाच्या मनामध्ये आणखी काय प्रश्न निर्माण झाला. अर्जुन भगवंताला काय बोलतोय, तर अर्जुन पुढे काय बोलू लागलाय. <clears throat> Arjun उवाच कथम भीष्मं अहं संख्ये द्रोणं च मधुसूदन इषुभिः प्रतियोत्स्यामि पूजार्हावरिसूदन. अर्जुन बोलू लागला, अरे देवा, या कुरुक्षेत्राच्या ठिकाणी ज्यावेळेस मी बघितलं तर पितामह भीष्माचार्य गुरु द्रोणाचार्याबरोबर युद्ध करायची वेळ माझ्यावर आलेली आहे. अरे शत्रूंचा नायनाट करणारे हे भगवान कृष्ण परमात्मा, तू मला सांग, जे माझ्यासाठी अत्यंत पूजनीय असे असणारे गुरु कृपाचार्य, द्रोणाचार्य, भीष्माचार्य, द्रोणाचार्य हे असताना यांना कशा पद्धतीनं यांचा घात करायचा, मी यांना कशा पद्धतीनं मारायचं, तू काय बोलतोयस, तुला तरी योग्य वाटतं का ह्या गोष्टी? शत्रू कोण आणि आपला कोण हे पण ओळखता येऊ नये का? एवढा मी अज्ञानी आहे का देवा? अर्जुन भगवंताला बोलू लागलेला आहे. अरे हे युद्ध नाही, हे एक प्रकारच्या आमच्या कुळाचा नायनाट करण्यासाठीचं एक पाऊल मी माझ्या स्वतःहून चालतोय की काय, अशा पद्धतीने माझी अवस्था निर्माण झालेली आहे. हे फक्त प्रसंगासाठी युद्ध वाटते, वास्तवात हे युद्ध नाही, तर हे स्वतःच्या कुळाचा घात करून घेण्याचं पाऊल आहे. आणि जे पाऊल तू मला टाकण्यासाठी सांगतोयस की अर्जुना उठ, सगळं सोडून दे आणि युद्धाला तयार हो, हे त्या पद्धतीनं मला वाटू लागलेलं आहे. अरे आई वडिलांनी लहानाचं मोठं करावं, आणि त्याच आईवडिलांची अपकीर्ती करण्याचा प्रयत्न करावा, त्या आईवडिलांच्या कीर्तीला दोष लागावा, आईवडिलांना दोष व्हावा, त्यांनाही पापाच्या भोग भोगण्यासाठी त्या ठिकाणी प्रवृत्त करावं, अशा प्रकारचं कार्य माझ्याकडून घडावं असं तुला वाटतंय का? अर्जुनाची अवस्था काय करावं काय नाही. आणि मनुष्य आपण सुद्धा तशाच परिस्थितीमध्ये असतो महाराज, योग्य काय अयोग्य काय कळत नसतं. आणि अशा वेळी मग काय करावं, हे केल्यानं काय होईल, ते केल्यानं काय होईल, अशी एक धारणा आपल्या मनामध्ये निर्माण होते. मग नेमकं करावं काय, जे योग्य आहे, जे शास्त्र विहित आहे, जे शास्त्रामध्ये ज्याला विहित कर्म म्हणून म्हटलं जातं, ते कार्य माणसानं केलं पाहिजे. आणि भगवंत सुद्धा त्याला विहित कर्मच करण्याला प्रवृत्त करत आहेत अर्जुनाला. पापकर्म करण्यासाठी कोणीही भगवंत अर्जुनाला प्रवृत्त करत नाही, विहित कर्म करण्यासाठीच. जे शास्त्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे की कुरुक्षेत्र युद्धाच्या प्रसंगामध्ये शत्रूवर विजय मिळवण्यासाठी शत्रूचा नायनाट केलाच पाहिजे, मग तो शत्रू कोणीही असो, तो आपला आहे का परका आहे, कोण आहे काय नाही, याचा विचार रणांगणावर करायचा नसतो. हे शास्त्र शास्त्रामध्ये लिहिलेली गोष्ट आहे, शास्त्रामध्ये सांगितलेली गोष्ट आहे. आणि त्याच पद्धतीने भगवंत सांगतायत. भीष्माचार्य द्रोणाचार्याबद्दल अर्जुनाला अर्जुनाच्या मनामध्ये कळवळा निर्माण झाला. अरे ज्यांनी आम्हाला धनुर्विद्या शिकवली, ज्यांनी आम्हाला शास्त्र धरायला शिकवलं, ज्यांनी आम्हाला शस्त्राचा अस्त्राचा अभ्यास आमच्याकडून करून घेतला, ज्याच्यामुळं आम्ही आज त्रैलोक्यामध्ये सगळीकडे शूरवीर म्हणून मिरवतो, अशा गुरु द्रोणाचार्य आणि भीष्माचार्यावर मला शस्त्र धरायला सांगतोयस तू, त्यांना नाही ना त्यांचं नाहीच करायला. अरे जशा प्रकारे <clears throat> त्यांच्यावर स्वप्नामध्ये सुद्धा आम्ही कधी विचार केला नाही की माझ्या गुरुवर मला, ज्या गुरूंनी मला एवढं काही ज्ञान दिलं त्याच गुरुवर मला ते शस्त्र उगारावं लागेल. एखाद्या संतांचा जर आपल्याकडून सन्मान नाही झाला तर हरकत नाही, पण कमीत कमी अवमान तरी होऊ नये. तसं भीष्माचार्य आणि द्रोणाचार्यासारखे महान संत महात्मे असणारे, ज्यांनी आपल्याकडचं सर्वस्वी ज्ञान आम्हाला देऊ केलं, असे उपकार ज्यांनी आमच्यावर केले, त्यांच्याबद्दल त्यांना मारावं हा विचार आम्ही स्वप्नात तरी का करावा रे? तो विचार आमच्या मनाला सुद्धा स्पर्श करत नाही. माऊली ज्ञानोबाराय ओवी मधून सांगतायत, काय बोलतात? जया लागी मन वीरू आम्ही स्वप्नीही न शको धरू, तया प्रत्यक्ष की विम करू घातु देवा.
देवा, अरे स्वप्नामध्ये सुद्धा ज्याच्यावर शस्त्र उगारावं असा विचार जेव्हा येणार नाही, असे भीष्माचार्य आणि द्रोणाचार्य यांना प्रत्यक्ष समोरासमोर जाऊन त्यांच्यावर शस्त्र चालवून त्यांचा घात करावा, हे मला तरी कसं कधी जमणार आहे का, किंवा याचा विचार तरी आम्ही करणार आहे का? असं तुला का वाटतं की आम्ही असं करावं, माझ्याच्याने हे काही होणार नाही. अशा प्रकारचं पुन्हा एकदा अर्जुन असणारा भगवंताला त्या ठिकाणी बोलू लागला की देवा, हे माझ्याच्यानं होणारं कार्य नाही. मी माझ्या गुरूंची हत्या माझ्याकडून व्हावी असं मला स्वप्नामध्ये सुद्धा वाटत नाही आणि ते करायला मला तरी आता सध्या माझं मन धजत नाही. अशा प्रकारची स्वतःची अवस्था असणारी अर्जुन भगवान कृष्ण परमात्म्याला सांगू लागलेला आहे. रामकृष्ण हरी.